मित्र, netbhet.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अल्पमोली बहुगुणी अशा अप्लिकेशनची माहिती घेणार आहोत. हे अप्लिकेशन एकदा वापरल्यानंतर आपण याआधीच हे ॲप का वापरले नाही याची तुम्हाला नक्की खंत वाटेल. या ॲपचे नाव आहे पॉकेट. नाव जरा विचित्र वाटेल, पण हे नाव खरं तर अतिशय समर्पक आहे. पॉकेटचे आधीचे नाव होते read it later, म्हणजे नंतर वाचा. पण वर्षभरापूर्वी त्यांनी जुने नाव टाकून दिले आणि हे नवे नाव धारण केले. तर मित्रांनो, आता आपण पाहूया पॉकेट हे ॲप काय आहे आणि ते कसे वापरावे. मित्रांनो, नेटभेटवर भ्रमंती करत असताना आपल्याला अनेकदा काही रोचक माहितीपूर्ण लेख किंवा वेब पेजेस दिसतात, परंतु वेळेअभावी तेव्हा ते वाचता येणे आपल्याला शक्य नसते. अशा वेळेस आपण त्या पानाची लिंक बुकमार्क करून ठेवतो किंवा ती लिंक स्वतःला ईमेल करतो किंवा जुन्या पद्धतीनुसार कागद पेन घेऊन लिहून काढतो. पण खरं तर हे सर्व प्रकार वेळखाऊ आहेत आणि आपण जमा केलेल्या लिंक इतस्ततः विखुरलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला आवश्यक त्यावेळेला त्या लिंक्स ईमेलमध्ये किंवा बुकमार्क्समध्ये भेटतीलच याची काही खात्री नाही. पॉकेट हे ॲप या अडचणींपासून आपली मुक्तता करते. केवळ एक बटन दाबून आपल्याला हवी ती पाने आपण पॉकेटमध्ये साठवू शकतो. हे क्लाउड ॲप आहे, त्यामुळे आपण साठवून ठेवलेल्या लिंक्स इंटरनेटवरून कधीही कुठेही पाहू शकतो. म्हणजेच मोबाईल, लॅपटॉप, डेस्कटॉप, टॅबलेट कुठेही आपण या लिंक्स पाहू शकतो. प्रत्येक लिंक साठवून ठेवताना विशिष्ट नाव म्हणजे टॅग आपण या प्रत्येक लिंकला देऊ शकतो. म्हणजे त्याच्या कॅटेगरीज आपल्याला बनवता येतात. जेव्हा नंतर आपल्याला हवी असलेली लिंक शोधायची असते त्यावेळेला टॅगमुळे ते शोधणे सोपे जाते. थोडक्यात काय तर पॉकेट हे ॲप आपला दुसरा मेंदूच आहे आणि एवढे सगळे करणारे हे ॲप्लिकेशन पूर्णपणे मोफत आहे. ॲप्लिकेशन वापरण्यासाठी गुगल क्रोम, फायरफॉक्स आणि सफारी या वेब ब्राउझरसाठी एक्सटेन्शन उपलब्ध आहे. तसेच अँड्रॉइड आणि ॲपल या मोबाईलसाठी ॲप देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुगल क्रोममध्ये पॉकेट हे ॲप कसे इन्स्टॉल करावे, हे एक्सटेन्शन कसे इन्स्टॉल करावे आणि ते कसे वापरावे ते. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम आपण गुगलमध्ये जाऊन पॉकेट सर्च करूया. पहिलाच रिझल्ट आपल्याला getpocket.com मिळेल. हे आहे आपलं पॉकेट अप्लिकेशन. येथे आपण साइन अप करूया. साइन अपचे दोन ऑप्शन आहेत. आपण साइन अप विथ गुगल किंवा आपल्या इतर कोणत्याही ईमेल IDने करू शकतो. येथे उदाहरणार्थ मी गुगल ID वापरतो. तर येथे आपला जीमेल ID लिहा आणि पासवर्ड लिहा. आता आपण साइन इन करूया.
इथे आपल्या ॲपसाठी परमिशन मागितली जाईल, त्यासाठी ॲक्सेप्ट बटनवर क्लिक करूया. जर तुम्ही गुगल प्ले किंवा अँड्रॉइड इक्विपमेंट असेल तुमच्याकडे तर मोबाईलसाठी हे ॲप इन्स्टॉल करण्याची रिक्वेस्ट होईल, त्यासाठी इन्स्टॉल करा. माझ्याकडे ऑलरेडी आहे म्हणून मी नो thanks करतो. आता पहा, आपण पॉकेट हे ॲप वापरण्यासाठी सुरू केलेलं आहे. पॉकेटचा इंटरफेस हा असा आहे, असं दिसतं. आता आपण पाहूया की यामध्ये लिंक कशा ॲड करायच्या ते. उदाहरणार्थ आपण एका साईटवर गेलो, आता आपण पहिल्यांदा पाहूया की गुगल क्रोम एक्सटेन्शन कसे इन्स्टॉल करायचे ते. त्यासाठी मी pocket app फॉर क्रोम असं सर्च केलं. हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे त्यामुळे मी गुगल त्यावर क्लिक केल्यानंतर क्रोम वेब स्टोअरमध्ये वळवलं जाईल. क्रोम वेब स्टोअरमध्ये आल्यानंतर आपल्याला हे ॲप इन्स्टॉल करता येईल. त्यासाठी पहा, इथे जे फ्री हे बटन आहे तेच बटन आहे इन्स्टॉलेशनचं, त्यावर आपण क्लिक करूया. काही क्षणातच आपलं ॲप क्रोमवर इन्स्टॉल झालेलं असेल. हे पहा, इथे कन्फर्म करा, ॲड बटन दाबून कन्फर्म करूया की क्रोमसाठी इन्स्टॉलेशन हवे आहे. ॲड बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पहा की हे एक्सटेन्शन इन्स्टॉल होईल. हे पहा, एक्सटेन्शन इन्स्टॉल झालेलं आहे, त्याचा मेसेज आला. तो मेसेज आपण सध्या बंद करूया. आता आपण ऑटोमॅटिकली या पानावर वळवले जाऊ. हे पान आहे इन्स्टॉलेशनचे. यामध्ये फक्त माहिती देण्यात येईल की आपले क्रोम एक्सटेन्शन इन्स्टॉल झाले आहे. हे पहा, सध्यापुरता आपण ही विंडो बंद, ही देखील विंडो बंद करूया. आता आपण पाहूया एखादी साईट. इथं उदाहरणार्थ मी netbhet.com ही साईट पाहतोय. समजा या साईटवरील एखादा लेख मला सेव्ह करून ठेवायचा आहे. आपण पहिलाच लेख घेऊया. सुरक्षित आणि लहान ठेव आणि लक्षात ठेवण्यास सोपा पासवर्ड कसा बनवावा, त्यासाठी मी क्लिक केलं. त्यावर ही मला लिंक मिळालेली आहे या लेखाची.
हे पहा, हे बटन दाबून आपण लेख सेव्ह करू शकतो. आपण फर्स्ट टाइम करत आहोत त्यामुळे एकदा लॉग इन होईल, परंतु नेहमी होणार नाही. आणि हे पहा, पेज सेव्ह झालेलं आहे. यामध्ये आपण टॅग देऊ शकतो लक्षात ठेवण्यासाठी. मी netbhet असा टॅग दिला आणि सेव्ह केलं. हे पहा, येथे आपली लिंक सेव्ह झालेली आहे. गेट पॉकेटमध्ये आपण पाहाल तर ही लिंक आता तुम्ही मोबाईलवरून किंवा लॅपटॉप टॅबवरून जरी ॲक्सेस केलं getpocket तर ही लिंक दिसेल. लिंक ॲड करण्याचा आणखीन एक पर्याय आहे, तो पाहण्यासाठी आपण नवीन एखादी लिंक शोधूया. आपल्या साईटमधला दुसरा लेख आपण पाहूया सध्या, इंस्टाग्राम सोशल नेटवर्किंगची नवी ओळख हा लेख आपण सध्या घेतो. याची URL copy केली आणि इथे येऊन प्लस बटनवर क्लिक करून ती URL save केली. चला, हे पहा, आता आपल्या दोन्ही URL इथे सेव्ह केलेले आहेत. इथे आपण पाहिले दोन मार्ग, एक क्रोम एक्सटेन्शनच्या द्वारे आपण कोणतीही लिंक कशी सेव्ह करू शकतो किंवा डायरेक्टली getpocket ॲपमध्ये जाऊन आपण कोणतीही लिंक कशी सेव्ह करू शकतो. तर मित्रांनो, getpocket हे ॲप्लिकेशन कसं वापरावं हे आपण आता पाहिलं आहे. मला खात्री आहे तुम्हाला हे खूप उपयुक्त ठरेल आणि नेटभेटचे ट्युटोरियल तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला अवश्य कळवा. धन्यवाद.